दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक असलेल्या ठाणेदार अमोल बच्छाव यांनी अकोला जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या आणि बांधकाम विभागात अभियंता पदावर कार्यरत असणाऱ्या व्यक्तीच्या पत्नीला प्रेमजाळ्यात अडकवून तिला गायब केले असल्याची तसेच सदर अभियंत्यावर भाडोत्री गुंड पाठवून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची खळबळजनक तक्रार Amravati जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली असून या प्रकरणाची चौकशी दर्यापूर उपविभागीय पोलीस अधिकारी करणार आहे. या संबंधात पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने तातडीने कारवाई करत अमोल बच्छाव यांना येवदा येथून हटवून मुख्यालयात रुजू होण्यास सांगण्यात आले आहे. सदर महिलेच्या पती, सासरे व भाऊ यांनी दर्यापूर येथे पत्रकार परिषद आयोजित करीत वरील माहिती देत ठाणेदार अमोल बच्छाव यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. तालुक्यातील येवदा पोलीस ठाण्याचे ठाणेदार अमोल बच्छाव येवदा येथे रुजू होण्यापूर्वी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे कार्यरत होते. त्यांच्या घराशेजारीच अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील बांधकाम विभागात अभियंता पदावर नोकरी करणारे पती पत्नी आपल्या लहान मुलांसह वास्तव्यास होते. मात्र शेजारी असल्याने परिचय वाढला आणि ठाणेदारांनी अभियंत्याच्या पत्नीला प्रेमाच्या नादी लावले व तिला आपल्या पतीपासून घटस्फोट घ्यायला लावला, असा आरोप महिलेचे पती दिव्यकुमार रमेश शर्मा यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये दिव्यकुमार शर्मा, त्यांचे वडील रमेश शर्मा व बंधू राहुल शर्मा उपस्थित होते. या संबंधातील तक्रार ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे दाखल केल्यानंतर सदर प्रकरण दर्यापूर उपविभागीय अधिकारी गुरुनाथ नायडू यांच्याकडे चौकशीसाठी वर्ग करण्यात आले होते. या संबंधातील चौकशीकरिता ही मंडळी दर्यापूरला आली होती. सदर महिलेला प्रेमजाळ्यात अडकवून ठाणेदार यांनी तिला आपला मुलगा व पतीपासून तोडले. यासह पत्नीला गायब केल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आला आहे. दरम्यानच्या काळात ठाणेदारांची बदली होऊन ते दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार म्हणून रुजू झाले. ठाणेदार यांच्या पत्नीला याबाबत माहिती झाल्यावर त्यांनी सुद्धा घटस्फोट देऊन मोकळे केले, अशी माहिती दिव्यकुमार शर्मा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. तक्रारीत नमूद केल्यानुसार 10 फेब्रुवारी रोजी या प्रकरणातील अभियंता पती कार्यालयात जात असताना अज्ञात व्यक्तींनी त्यांना अडवून अमोल बच्छाव यांचे नाव घेत त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. सदर प्रकरणी 18 फेब्रुवारी रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार करण्यात आली असून त्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे देण्यात आला आहे. सदर प्रकरणाची प्राथमिक चौकशी करण्यात आली आहे. यानंतर या संबंधित व्यक्तीचे पुराव्यांच्या सुद्धा तपासण्या करता येतील.
सद्यस्थितीत अमुल बच्छाव यांना Amravati मुख्यालय रुजू करण्यात आले आहे. तपासाअंती पोलीस अधीक्षकांना अहवाल पाठवण्यात येईल, असे गुरुनानक नायडू, उपविभागीय पोलीस अधिकारी दर्यापूर यांनी सांगितले. अमुल बच्छाव या व्यक्तीमुळे कौटुंबिक स्वास्थ्य बिघडले आहे. त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी तक्रारकर्ते दिव्यकुमार शर्मा यांनी केली आहे.
हां, HD Naidu साहेबांकडे जेव्हा आम्ही गेलो, आज त्यांनी मला तपासाला बोलावलं होतं आणि त्यांनी चांगल्या प्रकारे मला सहकार्य केलं आणि त्यांनी सांगितलं की ज्या प्रकारे तुमच्या पत्नीला याने प्रेमाच्या जाळ्यात ओढलं म्हणे, तो स्वतः एक विवाहित आहे आणि तुम्ही पण विवाहित आहे म्हणे, असं कृत्य त्याला करता येत नाही म्हणे विवाहित असताना, आणि एका बाळाला एका मातेपासून त्याने जे विभक्त केलेलं आहे म्हणे, त्याचं बाळाचं मातृत्व छिनलं, हे खाकी वर्दीतला माणूस करू शकत नाही, कारण तो समाजाचा सेवक आहे, त्याला समाजाचं रक्षण करणे त्याचं भान आहे आणि तो एक उच्च पदस्थ पदावर बसलेला आहे. तर त्यांनी मग कारवाईचं मला पूर्णपणे आश्वासन दिलं, त्यांनी त्या प्रकारे मला सहकार्य केलं. त्यांनी म्हटलं की त्याला खाकी वर्दीत राहण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे, आम्ही कठोर ते कठोर कारवाई, जे कारवाई त्याच्यावर होईल आम्ही त्याच्यावर करू, असं आश्वासन नायडू साहेबांनी मला दिलं. त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद.
ठाणेदार अमोल बच्छाव यांची आज बदली झालेली आहे, तर याच माध्यमातून बदली झाली असं वाटते का तुम्हाला?
आता तर मी असं क्लिअरली बोलू शकत नाही, पण काही सांगता येत नाही, त्यांनी करून घेतली असेल किंवा डिपार्टमेंटनी केली असेल, हा त्यांचा कार्यालयाचा भाग आहे, मी त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही जास्त. नाही, मला कुठलंही समाधान वाटत नाही, कारण की जर हा व्यक्ती जर त्या महिलेला वापरून जर सोडून देत असेल आणि समाजात जर तो असा परत कृत्य करेल किंवा त्याच्यावर जर काही कारवाई होणारच नाही, समजा कार्यालयाने त्याच्यावर काहीच कारवाई नाही केली, तर असं बी होऊ शकते की दुसऱ्या अधिकाऱ्याला त्याचं पाठबळ मिळेल आणि तो याचा जो माइंडसेट आहे, याने जे कार्य केलं तसाच कॉपी करेल आणि तो पण त्याला पण धीरज मिळेल हे कार्य करायला. मला तर असं वाटते त्याला पहिले तर तो समाजाचा सेवक आहे, त्याला वर्दी घालण्याचा अधिकार नाही, जर तो असा कृत्य करत असेल तर त्याला सेवेतून निष्कासित करायला पाहिजे, त्याचा हाच एक मार्ग आहे. आता पुढील वाटचाल बघू, आता हे ते कार्यालय त्यांच्यावर काय कारवाई करते ते अपेक्षित आहे आम्हाला, बहुतेक ते कारवाई करतीलच, आम्ही त्यांना वेळ देऊ, आम्ही कायद्याच्या मार्फतच जायची तयारी ठेवलेली आहे. जर ते काही करत नसतील तर मग बघू, आम्ही कमिशनर साहेबांना भेटू मग.